नमस्कार, मी मुकेश. महाराष्ट्र माझाच्या पावसा पाण्याच्या बातमीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, पंढरपूरमध्ये जरी समाधानकारक पाऊस नसला तरी पुणे भागात किंवा उजनी धरणामध्ये किंवा त्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे कालच उजनी धरण 100% भरल्यामुळं जवळपास मोठा विसर्ग आपल्या भीमा म्हणजे चंद्रभागा नदीच्या पात्रामध्ये सोडल्याचं दिसतंय. पंढरपूरमध्ये अगदी पूरजन्य त्या ठिकाणी परिस्थिती आलेली दिसते. आपण आता त्या ठिकाणी दगडी फुलाच्या वरती त्या ठिकाणी मोठा फुलावरती रिपोर्ट घेतला, गोपाळपूरमध्ये रिपोर्ट घेतला. वेगवेगळ्या भागामध्ये पंढरपूरमध्ये पाणी शिरायला सुरुवात झाल्याचं चित्र दिसतंय. असाच विसर्ग मोठ्या प्रमाणात राहिला, असाच विसर्ग जरी वाढला तर पंढरपूरमध्ये अनेक वेगवेगळ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात जाण्याची शक्यता आहे. खरं तर शासनाने इथल्या नागरिकांना नदीजवळ जी गावं आहेत, नदीजवळ जी घरं आहेत त्यांना इशारा देण्यात आला आहे की तुम्ही स्थलांतर व्हावं. त्यांना स्थलांतर करण्याची सोय देखील केली आहे. त्यांना राहण्याची खाण्याची सगळी व्यवस्था शासनामार्फत करण्यात आली आहे. आता आपण मी ज्या ठिकाणी उभो आहे ते गोपाळपूरमधील विष्णुपद, या विष्णुपदामध्ये अगदी नदीपात्रात या ठिकाणी वडे आपल्यासोबत वडीवाले आहेत. नेमकं खरं तर पाणी कधी आलं हे लोकांना विचारत असताना येथल्या लोकांनी सांगितलं की काल संध्याकाळी विष्णुपद अगदी बुडून गेलं. तुम्ही पाठीमागं बघू शकतोय, विष्णुपद आपल्याला दिसत नाही, अगदी पाण्यामध्ये पूर्ण विष्णुपद गेले. विष्णुपदाच्या कितीतरी वरती पाणी त्या ठिकाणी आले. मोठ्या प्रमाणात पाणी चंद्रभागा नदी पात्रात आलं आहे. खरं तर मोठा विसर्ग अगदी 1,30,000 क्युसेकचा विसर्ग या चंद्रभागा नदीच्या पात्रात सोडला आहे. खरं तर शेतकऱ्याकडून सुद्धा आपली घाई चालू झाली की शेतीची कामं आवरून घ्या आणि शेतामध्ये आपल्या ज्या मोटरा नदीमध्ये आहेत किंवा वेगवेगळ्या आपले जे साहित्य नदीपात्रात आहे ते काढून घेण्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांकडून त्या ठिकाणी कामकाज चालू झालं आहे. आपल्यासोबत होडीवाले ते नेमक्या पाणी कधी आलं, काय परिस्थिती आहे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार हो.
नमस्कार.
खरं तर
रात्रीपासून पाणी वाढत गेलेलं आहे.
काल किती होतं पाणी?
काल विष्णुपद रिकाम होता.
दिसत होतं का विष्णुपद? जाता येत होतं का?
हो आणि हो, रात्रीपासून असं इथपर्यंत वाढत गेलेलं आहे पाणी.
हां, बरं.
एवढं साधारण 7 वाजल्यापासून वाढत गेलेलं आहे पाणी.
रात्री किती वाजता साधारण आलं पाणी? बरं. खरं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे होडीवाले या ठिकाणी आहेत ते नागरिकांचं संरक्षण करण्यासाठी आहेत. खरं तर नागरिकांना चांगल्या सोयीसुविधा असावं, पण एखादा जर चुकून एखादा काय अपघात झाला तर होडीवाले आपल्यासाठी सतर्क आहेत. त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी काय शासनानं काय सांगितलं आहे तुम्हाला इथं?
शासनाने काही सांगितलं नाही, फक्त वाचवायचं काम आम्ही करतो होडीवाले, एवढंच आम्ही बोलून आम्ही स्वतःहून करतोय.
हां,
आम्हाला सांगू द्या ना सांगू द्या, आमचं काम आम्ही करू शकतो.
बरं. खरं तर मोठ्या प्रमाणात लोक येतात बघायला, पाणी मोठ्या प्रमाणात भरलं, इथं लोक अनेक येतात. कोण होडीने फिरते का इथं आता?
नाही नाही, आता कोण फिरत नाही. होडी पाणी जास्त असल्यामुळे लोक बसत नसतात.
हां हां.
आमचं लक्ष फक्त हे वाचवायचं काम, इकडे तिकडे कोण येतं जातं आहे एवढं लक्ष आम्ही ठेवतो.
बरं. खरं तर गेल्या वर्षी काय परिस्थिती होती तिथं?
गेल्या वर्षी फक्त ह्या पायरीपर्यंत पाणी होतं,
ह्याच्यापेक्षा वरती गेलं तर? बरं.
एवढंच इथपर्यंतच, तिथून खाली गेलं पाणी, नंतर ना काही विषय नाही.
हां, ठीक आहे. खरं तर आदिवासी महादेव कोळी समाज होडी चालक आपल्या ठिकाणी आहेत. खरं तर मोठी टीम त्यांची या ठिकाणी आहे. शासनाकडून जरी सांगण्यात आलं असलं तरी पण एक माणुसकी म्हणून यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम त्यांचं चालू आहे की या सतर्क राहून या नदीपात्रात जर काही अपघात झालाच तर त्या ठिकाणी होडीवाले त्या ठिकाणी चालक आपले सतर्क आहेत. खरं तर नागरिकांना सुद्धा आपल्या महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून सूचना आहे की पाणी मोठ्या प्रमाणात वाढत आहे, पुण्याच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आहे आणि उजनीतून सातत्यानं मोठा विसर्ग आपल्या चंद्रभागा नदीच्या पात्रात सोडला जातोय. त्यामुळे नागरिकांनी सुद्धा पंढरपूरच्या नागरिकांनी, पंढरपूरमधल्या जे खेडेगाव आहेत त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी आव्हान आहे की आपण सतर्क सतर्क राहावं, कारण पाण्याची पातळी त्या ठिकाणी वारंवार वाढत आहे. काल संध्याकाळी दिसणारं विष्णुपद मंदिर आता तुम्ही बघू शकता, विष्णुपद मंदिर दिसत नाही. अगदी जवळपास विष्णुपदाच्या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्याच्या जवळ पाणी येऊन ठेपलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा जर तुम्हाला महाराष्ट्र माझावरती पंढरपुरातल्या पावसाच्या बातम्या आणि उजनी धरणाच्या सातत्यानं जर बातम्या तुम्हाला बघायच्या असतील, नवीन अपडेट बघायचे असतील, नवीन महत्त्वाची माहिती बघायची असेल तर आताच आपण महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.